मुलुंड, ठाणे असा तो एकूण रूट असेल आणि या रूटवरच्या प्रत्येक ठिकाणी जी काही लोक भेटतात त्या लोकांशी बोलणे आणि ईडी हे सरकार सर्वसामान्यांचे नाही, हे सरकार ईडीचे सरकार आहे. तर या ईडी सरकारच्या संबंधाने लोकांची मतं काय आहेत ते जाणून घ्यायला पण आम्हाला आवडेल.
उद्धव ठाकरे कधी सहभागी होणार?
नेते कोण कोण असणार? नेते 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 कोण कोण?
उद्धव उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे रश्मी ठाकरे. उद्धव ठाकरे सहभागी होणार.
<laughs> मी पुन्हा एकदा आपल्याला सांगितलं पाहिजे की काही लोकांनी म्हणजे त्या दिवशी भास्कर दादा प्रेमापोटी जरी म्हटले असले नाशिकमध्ये की वहिनींनी आता बाहेर पडायला हवं, परंतु मला असं वाटतं की वहिनींची स्वतःची मानसिकता अजिबात निश्चितपणे आता तरी सध्या तरी सक्रिय होण्याची नाही. कारण आम्ही स्वतः त्यांना आग्रह केला होता की त्यांनी उद्घाटनासाठी आम्हाला हिरवा झेंडा दाखवायला थांबावं, परंतु त्यांनी स्पष्टपणे त्या गोष्टीसाठी नकार दिला. ज्या आहे ती जबाबदारी त्या आत्ता म्हणजे गृहिणी ही जबाबदारी त्या छान पार पाडत आहेत. परंतु या संपूर्ण प्रवासाच्या दरम्यान हे साधारणतः जे पस्तीस दिवसांचं अभियान आहे, या पस्तीस दिवसांमध्ये शिवसेनेचे वेगवेगळे नेते वेगवेगळ्या टप्प्यांवरती येतील, भेटतील. पस्तीस दिवस पस्तीस इश्यूजवर काम होईल. आणि उद्धव साहेबांचा जो काही विषय आहे तो उद्धव साहेब हे समारोपाच्या दिवशी आम्हा सगळ्यांच्या स्वागतासाठी असतील. मध्ये काही ठिकाणी आदित्य सरही असतील आणि इतर काही ठिकाणी अजून सगळे मान्यवर नेते आमच्यासोबत उपस्थित असतील. सिंदखेड राजाला सगळ्या शिवसेनेच्या महिला उपनेत्या उपस्थित राहतील आणि सोबतच काही महत्वाचे नेते सुद्धा असतील.
उद्धव ठाकरेंचं कधी येते सहभागी?
उद्धव साहेबांची या समा आमची जी समारोपाची सभा असेल ती उद्धव साहेब त्याला स्वतः हजर राहतील. आणि राहिला प्रश्न इतर दौऱ्यांचा, तर जसं आता तीस तारखेला माझ्या माहितीप्रमाणे लोकसभेचं अधिवेशन, संसदेचं अधिवेशन सुरू होत आहे, त्यामुळे ह्या सगळ्या अधिवेशनात बरीचशी मंडळी गुंतलेली असतील आणि त्या त्या दरम्यान अजून दोन प्रोग्राम आखले जातील, ज्या प्रोग्राममध्ये आदित्य सरांचा निष्ठा यात्रेचा दौरा आणि सोबतच विभागीय सभा सन्मान्य पक्षप्रमुखांच्या होतील. आणि मी किंवा भास्कर दादा, राऊत साहेब किंवा आमचे अरविंद भाई या सगळ्यांच्या पण सभा मीनवाईल चालू असतील.
ताई, तुम्ही आता ईडीच्या चौकशीबद्दल बोललात, त्यामध्ये किशोरी पेडणेकर आले, रोहित पवार सुद्धा आले होते.
हो,
त्या चौकशीच्या संदर्भात आम्ही जेव्हा हा प्रश्न माध्यमांनी अजित पवारांना विचारला, तर अजित पवारांचं असं म्हणणं आहे की कुठल्याही चौकशीचा इव्हेंट करू नये आणि कुठलाही प्रोपोगेंडा करू नये. इव्हेंट झाला असं वाटतंय का?
नाही, इव्हेंट होण्याचं काय कारण आहे हे बघा, ज्याचं काळीज असतं, ज्याचं आतडं असतं ते तुटतं.
पवार साहेबांचे नातू जेव्हा त्यांना ईडीला सामोरं जावं लागतंय तेव्हा, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पक्षप्रमुख म्हणून सुद्धा, की आपल्या पक्षप्रमुख हा कुटुंब प्रमुख असतो, त्यामुळे पवार साहेब जर त्या चौकशीच्या दरम्यान तिकडे हजर राहिलेले असतील किंवा त्याच वेळेला तिकडे सुप्रियाताई उपस्थित राहिले असतील, कारण काय आहे माहितीये का, लोक पायी चालू देत नाहीत आणि लोक घोड्यावरही बसू देत नाहीत. म्हणजे समजा जर तिकडे ते गेलेले नसते तर कदाचित काही लोक असं म्हणाले असते, बघा बघा रोहित पवारांना वेगळं पाडलेलं आहे, रोहित पवारांना एकटं पाडलेलं आहे. तर लोक सगळीकडून वाजवतात. मला वाटतं की आपण काय घ्यायचं आणि काय नाही यासाठी आपले कान चांगले फिल्टर केले पाहिजेत.
असं म्हटलं जातं की अं, जरांगेंच्या मागे एक छुपा नेता आहे, सतत तशी टीका होते. तुम्हाला तसं काही जाणवतंय का? कोणी जरांगेंना चालवतंय, जरांगेच्या मागे कोणी मोठा नेता त्यांना?
नाही, मला असं नाही वाटत, परंतु हा त्यांच्या समाजाप्रती असणाऱ्या निष्ठा याच्यावरती आपण काही शंका घ्यायचं काही कारण नाही, परंतु निश्चितपणे त्यांच्या भोळेपणाचा कोणी गैरफायदा घेईल का ही भीती नक्की वाटते.
प्रकाश आंबेडकरांच्या निमंत्रणावरून बराच वाद पाहायला मिळतो. काय चर्चा होती की नाही? आता एकीकडे पंतप्रधान महाराष्ट्रामध्ये येत आहेत, अजून ममता बॅनर्जीवरून प्रेशर करतात की नाही, आम्ही सोबळावरती लढणार. काल प्रकाश आंबेडकर म्हणतात की आम्हाला निमंत्रण मिळालेलंच नाही. हे वास्तविक नेमकं काय?
प्रकाश आंबेडकरांच्या संबंधाने सन्मान्य प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीचा भाग म्हणून सगळ्यांना हवे आहेत आणि सगळ्यांच्याच दृष्टिकोनातून त्यांचं महत्व कुणीही नाकारलेलं नाही. मला असं वाटतं की काल त्यांना निमंत्रणही पाठवलेलं होतं, कदाचित त्यांच्या काही अडचणी असतील वैयक्तिक ज्यामुळे ते उपस्थित राहू शकले नसतील, परंतु जेवढी माझी माहिती आहे त्यानुसार तीस तारखेची जी बैठक होणार आहे, महाविकास आघाडीच्या जागा वाटपांची जी दुसरी फेरी तीस तारखेला होणार आहे, त्या बैठकीत मात्र ते उपस्थित राहणार आहेत आणि ते आपलं म्हणणं सुद्धा मांडणार आहेत.
पंढरपूर पंढरपूरमध्ये एक व्हिडिओ ट्विट केलाय वडेट्टीवारांनी, ज्याच्यात नथुराम गोडसेंच्या समर्थनार्थ घोषणाबाजी केली. तुम्हाला काही या व्हिडिओ बद्दल माहिती आहे काही?
नाही, मला ही काही माहिती नाही, मला आपल्याकडूनच कळते. राहिला प्रश्न मुनगंटीवारांचा, तर मुनगंटीवार काहीही करू शकतात आणि काहीही बोलू शकतात.
वडेट्टीवारांनी ट्विट केलं,
सॉरी, वडेट्टीवारांच्या बद्दल मला काय मला मला मुनगंटीवार ऐकायला आलं आणि वडेट्टीवारांनी कुठला व्हिडिओ ट्विट केला हे मी अजूनही बघितलेलं नाही. मला आपल्याकडून माहिती मिळते, मी निश्चितपणे ती बघितल्यावर व्यक्त होईल.
नितेश राणेंनी रोहित पवार, शरद पवार आणि सुप्रिया सुळेंचा एक फोटो ट्विट केलाय. ते असं म्हणतात की या तिघांचाही बाजार उठलेला आहे.
घड्याळात बारा वाजले.
हा फोटो त्यांनी ट्विटरवरती शेअर करत पोस्ट केले.
पिल्ल्या पिल्ल्यांवर आपण बोलू नये. नेक्स्ट.
पण मग निलेश राणे असं म्हणतात की महाभारतातल्या संजयला दृष्टी होती, पत्राचोरचा जो संजय आहे तो दोन सिक्स्टी लावून येतो सकाळी.
पिल्ल्या पिल्ल्या लेकरांवर आपण बोलू नये. शेंबडी लेकरं बोलत राहतात, काय त्यात एवढं.
मात्र लोकांपर्यंत गैरसमज.
कसरत आहेत ते दिल्ली दिल्ली
नाही.
काही दिले दिले जरी असतील.
नाही नाही त्यांना कोणी गांभीर्याने घेत नाही, त्यामुळे कुठलाही गैरसमज पसरत नाही. त्यांना कोणी गांभीर्याने घेत असतं तर नक्की मी उत्तर दिलं असतं ना, पण आम्हाला काही ते गांभीर्याने घ्यावं असं पात्रच वाटत नाही. ठीक आहे, आता काय आहे म्हणजे देवेंद्रजींच्याकडे अशा बार्किंग ब्रिगेड मधली काही लोक असतात की ज्या बिचाऱ्यांची रोजंदारीच चालते. आणि काय आहे माहितीये का, उद्धव साहेब एकीकडे तर हे लोक, मला यांचं गंमत म्हणजे कौतुक वाटतं, एकीकडे सांगतात की उद्धव साहेबांचा पक्ष आता पक्ष राहिला नाही, संपत आलाय. अरे संपत आलाय तर चर्चा कशाला करता एवढी? म्हणजे महाराष्ट्र काँग्रेस मुक्त जेव्हा व्हायचा तेव्हा होईल, किंवा भारत काँग्रेस मुक्त व्हायचा तेव्हा होईल, पण आधी देवेंद्रजींनी आणि त्यांच्या बार्किंग ब्रिगेड मधले जे लोक आहेत त्यांनी किमान आपली भाषणं तरी ठाकरे मुक्त करून दाखवावीत. अजून तुमचं भाषणच ठाकरे मुक्त झालेलं नाहीये, इतकी भीती वाटते. ज्या अर्थी सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत हे सगळे असे टिल्ले पिल्ले बोलत राहतात, याचा अर्थ असा आहे की या सगळ्यांना एक टास्क दिलेला आहे दिवसभराचा. कशासाठी? की अरे एवढं सगळं करून सुद्धा हा अभेद्य किल्ला कुठूनही साधा एक बुरुजही ढासळणे तर दूर, साधा तो खिळखिळा सुद्धा कसा होत नाही. त्यामुळे हे बिचारे सगळे डेस्परेटली प्रयत्न करतात. असो.
तसा टास्क संजय राऊतांना पण दिला का उद्धव ठाकरे?
नाही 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 सन्मान्य संजय राऊत साहेब हे पक्षाची बाजू म्हणतात. सन्मान्य संजय राऊत साहेब यानं काय केलं, त्याने काय केलं, हा नाईन्टी तो सिक्स्टी असल्या शेंबड्या भाषा करत नाही.
जरांगेंच्या हेतूविषयी शंका नाही असं तुम्ही म्हटलात, मात्र त्यांच्या म्हणजे आंदोलनाविषयी किंवा आंदोलनाच्या स्वरूपाविषयी नेहमीच प्रश्न उपस्थित होतात. तुम्ही देखील आधी केले होते. आज त्यांना कुणीतरी रसद पुरवतंय एवढ्या मोठ्या प्रमाणावरती असं बोललं जात आहे. मग एका बाजूला कधी मग शिंदे असतील किंवा शरद पवार असतील, दोघांची नाव घे, तुम्हाला काय वाटतं?
नाही, मला याच्यात काही माहितीच नाहीये, मला कल्पना नाहीये याच्यामध्ये की कोणी, आणि मला असं वाटतं की नाही तशी कोणी चर्चा करावी, कारण कुठलाही समाज, कारण अशाच पद्धतीचं एक फार मोठं आंदोलन मागे जाटांच्या संबंधाने आणि गुज्जरांच्या संबंधाने उभं राहिलं होतं. हार्दिक पटेलने फार मोठं आंदोलन उभं केलं होतं. जेव्हा समाज म्हणून ही लोक सी जेव्हा पॉलिटिकल पार्टी म्हणून विषय येईल ना, तेव्हा कदाचित ही लोक स्कॅटर्ड असतील, ही लोक वेगवेगळ्या भागांमध्ये विभागलेली असतील, परंतु जेव्हा समाज म्हणून प्रश्न येतो तर त्यावेळेला तोरणादारी का मरणादारी जात बघितली जाते. अशा हिशोबाने ही लोक एकत्रित आलेली आहेत. त्यामुळे त्याच्यावर अं, आपण शंका घ्यावी असं नाही वाटत मला.
एकीकडे
जरांगेंचा कोणी वापर करून घेते?
मला मला माहित नाही, तुम्हाला माहिती असेल तर सांगा.
एवढं कोट्यावधी रुपये खर्च होत आहेत, ते कोण देते मग? समाज.
लॉजिस्टिक
नाही, मला माहित नाही. आणि माझी पत्रकार परिषद ही माझा मातृतीर्थ ते शिवतीर्थ मुक्त संवाद आणि त्याची माहिती देण्यासाठी होती. माझी पत्रकार परिषद ही जरांगेंवर टीका करण्यासाठी अजिबात नाहीये.
नाही, मुक्त संवादाचाच भाग म्हणून विचारलंय.
नाही, मुक्त संवादाचा हा हा चांगला होता, आवडला मला, हा पंच आवडला. मुक्त मुक्त संवादाचा मुक्त संवादाचा भाग म्हणून आपण, मला असं वाटतं की जरांगे सरकारला प्रश्न विचारत आहेत आणि मी सुद्धा सरकारला प्रश्न विचारते. जे लोक सरकारला प्रश्न विचारत आहेत ते माझ्या मित्र यादीत असावेत, तर मी मित्र यादीबद्दल का चर्चा करावी? मी सरकारला प्रश्न विचारावेत आणि सरकारला बोलावं.
मुख्यमंत्री तीन तीन दिवस शेतामध्ये.
अजितदादा असं म्हणतात की ठाकरेंसोबत सरकार चालतं, मग भाजप सोबत का नाही चालत?
कोण कोण म्हणताय
अजितदादा
अजित
ठाकरेंसोबत सरकार चालतं?
म्हणजे आम्ही असलेलं चालतं तुम्हाला, मग आता आम्ही भाजप सोबत.
अहो आम्ही कुठे काय म्हटलं? दा हे बघा, खरं तर ना याच्यातलं एकही वाक्य ह्याच्यासोबत चालतं का त्याच्यासोबत चालत नाही का, उलट मी तर राज्यशास्त्राची विद्यार्थिनी म्हणून सांगेल की काय म्हणता येईल त्याला, राजकारणात कुणीही कधीही सदा सर्व काळ अस्पृश्य नसतं आणि कुणीही कधीही सदा सर्व काळ एकमेकांचा मित्र किंवा शत्रू सुद्धा नसतं. त्यामुळे काही बोलायचीच गरज नाही. हा, पण मागे कोणीतरी म्हणत होतं बाबा की इकडचे सगळे उद्योग तिकडे पळवले, गॅस किती महाग झाला, सिमेंट किती महाग झालं, स्टील किती महाग झालं, वाळू किती महाग झाली आणि तरी कसे कमलाबाई कमलाबाई करताय, तर असं कोणीतरी बोलत होतं. ते कोण बोलत होतं ते काही मला माहित नाही,
काल पवारांनी परवा गुंडा गजानन मारणे यांची भेट घेतली होती घरी जाऊन, सत्कार वित्कार केला त्यांचा काल पवारांचा. अजित पवारांना हे माहितीच नाही असं दादा म्हणतात, आज माहिती घेतो.
नसेल कदाचित माहिती. उपमुख्यमंत्री आहेत, खूप साऱ्या गोष्टी मलाही माझ्या लेकीचं बऱ्याचदा वेळापत्रक समजून घेताना कठीण जातं किंवा लक्ष देता येत नाही मला. तसंही उपमुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राचे अनेक टास्क करताना कदाचित त्यांना कल्पना नसेल, त्यांना कल्पना असती तर त्यांनी कदाचित अडवलंही असतं किंवा काही
मात्र ते बोलताना असं
त्यांचा मुलगा आहे,
सांगितलं असतं.
म्हणाले की कार्यकर्ते त्यांना घेऊन गेले होते, म्हणजे त्यांना माहिती आहे.
त्यांचे काल त्यांचा मुलगा आहे,
आपण मला माहित नाही, म्हणजे त्यांना माहित होतं का नव्हतं हे मला माहित नाही, त्यामुळे ते माहित नाही म्हणताहेत. एवढं मला आता तुमच्याकडून माहित झालेलं आहे, त्यामुळे जेवढं मला माहित झालेलं आहे तेवढ्या माहितीवर मी ही माहिती तुम्हाला पोहोचवत आहे.
तर एखाद्या मंत्र्याच्या उपमुख्यमंत्र्या
उपमुख्यमंत्री म्हणून ठीक आहे, पण एक एक जागरूक पालक म्हणून आता तुम्ही पण तुमची लेक ठीक आहे कुठे जाते वगैरे, पण कुणासोबत जाते आपण लक्ष ठेवतोच की कुणाच्या संगतीत आहे का, असं जे असतं ना.
पण मला असं वाटतं की त्यांनी काय करावं, त्यांच्या मुलाला लक्ष ठेवावं की नाही ठेवावं, जाण्यासाठी मज्जाव करावा की नाही करावा, हा कम्प्लिटली त्यांचा प्रश्न आहे.
ते म्हटले की चूक आहे.
It's none of my business. मी का त्याच्यावर वक्तव्य करावे? म्हणजे तुम्हाला जर अपेक्षा असेल की मी काहीतरी असं बोलावं आणि तुम्ही ती लाईन चालवावी, तर असं अजिबात होणार नाहीये.
ते असं अशा पद्धतीने
मुक्त संवाद करताना सुद्धा माझ्या पक्क लक्षात आहे की मला काय सांगायचं आहे.
अशा पद्धतीने भेट घेणं हे मोठा नाव हे मिळत नाही का याच्यामुळे?
मला मातृतीर्थ ते शिवतीर्थ मुक्त संवादावर बोलायचे.
अशा पद्धतीने भेट घेतली.
विषय असा आहे,
नाही नाही पण हा प्रश्न तुम्ही जेव्हा काही टिल्ले पिल्ले इकडे तिकडे गेले होते तेव्हा पण उपस्थित करायला पाहिजे होता. तेही गेले ना.
विचार.
Every action has a equal reaction.
विरोधक आहात म्हणून विचारलं.
नाही, विरोधक असणं, मी विरोधक आहे म्हणजे काय मी काठ्या लाट्या घेऊन उभी आहे काय? माझे काही वैचारिक मतभेद आहेत. माझे वैचारिक मतभेद उद्या जर देवेंद्रजी जर आमच्या शिवसेनेकडे आले तर कदाचित नसतील. देवेंद्रजींनी जर आमची विचारधारा स्वीकारली तर नसेल, नाहीतरी देवेंद्रजींना आता पक्षात त्यांची जशी काही कोंडी होणार आहे आणि ज्या पद्धतीने देवेंद्रजी आत्ता त्यांची इमेज महाराष्ट्रात आणि एकूण भाजपामध्ये आहे ती फार वाईट आहे, अत्यंत वाईट आहे ती इमेज.
तुम्ही काय प्रयत्न करताय त्यांना घेण्याची इकडे?
हा, पण मी पुण्यातल्या काही लोकांना घेण्याचा प्रयत्न नक्की करेल.
संजीव ठाकूरांचं काय काय
संजीव संजीव ठाकूर आणि ललित पाटील यावर जास्त प्रश्न आपण त्याच गृहमंत्र्यांना विचारले पाहिजेत की जे फार मोठं नेक्सस बाहेर काढणार होते. मी म्हटलं ना की एकवचनी असणं म्हणणं वेगळं आणि असणं वेगळं, यांच्यात कुठलाच एकवचनी असण्याचा गुण नाहीये. कुठलाच शब्द ते पाळत नाहीत. कुठलं नेक्सस बाहेर काढलं त्यांच्याच जीवाला माहिती ना. संजीव ठाकूरचं काही केलं ना ललित पाटीलचं काही केलं, बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात असं सगळं. हा, परंतु हा विषय आम्ही सोडून दिलाय असं जर त्यांचं म्हणणं असेल तर ते भ्रमात आहेत. त्यावर मी माझी अगदी बैजवार मांडणी नाशिकच्या अधिवेशनात सुद्धा केली आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे परत एकदा हेलिकॉप्टर घेऊन तीन दिवस शेतामध्ये गेले, रमले. एकीकडे आरक्षण चाललंय, ओबीसी आरक्षणाचा एवढा मोठा प्रश्न आहे. तुम्ही म्हणताय की उपमुख्यमंत्र्यांना कदाचित वेळ नसेल, बिझी असतील. उपमुख्यमंत्री एवढं काम करतायत तर मुख्यमंत्री तीन तीन दिवस शेतामध्ये काय करतात असा सुद्धा प्रश्न विरोधकांना.
पण तुम्ही वाईट वाईट बोलताय तुम्ही उलट.
काय वाटतं?
का का मुख्यमंत्री शेतकऱ्याच्या पोराने हेलिकॉप्टरमध्ये बसू नये काय? शेतकऱ्याच्या पोराने तीन दिवस हेलिकॉप्टरमध्ये फिरू नये? अहो, तो शेतकऱ्याचा पोरगा म्हणून हेलिकॉप्टरमध्ये बसला असेल तर आपण मान्य करून घेतलं पाहिजे. असं आहे की अं, असेल त्यांची काही दऱ्यामध्ये एखादी पूजा ठेवली असेल, एखादी पूजा दिवसा असेल, एखादी पूजा रात्री असेल, असू शकतात. पूजा अर्चा करायला गेले असतील तर आपण का बरं त्याच्यावर आक्षेप घ्यावे?
राज्यात मराठा आरक्षणाचा विषय आहे, बाकी विषय आहे.
नाही, आक्षेप नाही, प्रशासकीय.
अहो, पण ते पण स्वतः मराठा आहेत ना.
कोण?
एकनाथ शिंदे साहेब पण स्वतः मराठा आहेत. त्यामुळे शिंदे साहेबांना मराठा म्हणून जसं मी म्हटलं ना की मरणादारी का तोरणादारी काळीज तुटतं माणसाचं, तसं त्यांचंही काळीज तुटत असावं असा माझा समज आहे. आणि अजितदादांचं पण तसं काळीज तुटत असावं असा माझा समज आहे. त्यामुळे ते नक्की त्याची काळजी घेतील.
राष्ट्रवादी अजित पवार गट किंवा
मुक्त संवादावर बोलूया का आपण? शिवतीर्थ आणि मातृतीर्थ मुक्त संवादावर बोलूया आपण.
आम्ही सगळे प्रश्न विचारले, ताईने ते सगळं विचारलं. अजून काही सांगायचंय का मुक्त संवादाचं? ते सांगा, मग आम्ही बाकीचे प्रश्न.
बरं, हा विचारा. ठीक आहे, ठीक आहे, चला. मुक्त संवाद तर मुक्त संवाद. पहिला मुक्त संवाद इथूनच सुरुवात. हा,
हा, फडणवीस राहिले ना,
काय
फडणवीसांचं काळीज नाही तुटत
फडणवीसांचं?
काळीज तुटत नाही का ते दोघांचं तुटत असेल?
काहीच तुटत नाही का?
तुम्ही दोघांचीच नावं घेतली म्हणून.
फडणवीसांचं जर काळीज तुटलं असतं ना तर फडणवीसांनी गृहमंत्री म्हणून अंतरवली सराटीत आंदोलन चालू असताना लाठी हल्ल्याचे आदेश दिले नसते. त्यांचं जर काळीज तुटलं असतं तर त्यांनी बारसू रिफायनरीच्या आंदोलकांवर लाठी हल्ल्याचे आदेश दिले नसते. त्यांचं जर काळीज तुटलं असतं तर त्यांनी आळंदी देहूच्या वारकऱ्यांवर लाठी हल्ला करण्याचे आदेश दिले नसते. त्यामुळे मुळात काळीज असणे, काळजी त्यांनाच वाटते ज्यांना काळीज आहे, तर त्याच्यावर विचार केला पाहिजे देवेंद्रजींच्या त्या काळीज आणि काळजीवरती सुद्धा.
फडणवीस मराठा नाहीत म्हणून त्यांनी लाठीला आदेश दिले.
नाही, मला असं जातीत जायला अजिबात आवडणार नाही, कारण मी स्वतः खूप डिकास्ट होऊन विचार करणाऱ्यांपैकी आहे. त्यामुळे कुणीतरी अमुक एक जातीचा आहे म्हणून त्यावर आरोप करणे हे निश्चितपणे अं, चुकी, म्हणजे मला ते पटणारच नाहीये. आणि तो कुठल्याही जातीचा, असं काही नसतं की अमुक एका जातीचा माणूस म्हणजे खूप चांगला आणि अमुक एका जातीचा माणूस म्हणजे खूप वाईट, असं कधीही असू शकत नाही. उलट आपण सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या जरा वेगळी करावी. सोय बघेल तो सोयरा, गैरसोय करेल तो कसला सोयरा.
त्यांना स्वतःला
त्यामुळे जरांगेंची सोय जे करतील ते सोयरे असतील, पण जरांगेंची जर गैरसोय होत असेल, नाही नाही पण शिंदे किंवा दादांमुळे जर गैरसोय होत असेल तर मग मात्र विचार करावा लागेल ना.
हेच आम्ही विचारतो तुम्हाला मगासपासून, तुम्ही माहित नाही म्हणताय, तुम्हाला तेच विचारतो आम्ही मगासपासून, कोण सोयरे?
कोण सोय करते जरा? सगळे सोय.
नाही नाही तुम्ही वेगळ्या अर्थाने सोय करताय, मी त्या अर्थाने नाही बोलत आहे. तुम्ही तुम्ही त्याला पॉलिटिकली कॉट करायचा प्रयत्न करताय, पण असं काही नाहीये, एक लक्षात घ्या. मी मी बोलताना माझा अँगल अत्यंत वेगळा आहे. तुम्ही त्याला कितीही असं ठरवून त्याला ट्रॅप करायचा प्रयत्न केला तरी ते ट्रॅप होणार नाही. त्यामुळे तुमचा मुक्त संवाद नक्की आवडेल मला, करा मुक्त संवाद.
काल कालपर्यंत त्याच्या अगोदर परवापर्यंत जरांगे शिष्टमंडळाला भेटले तेव्हा तेव्हा ते जाहीर भेटले, सगळ्यांच्या समोर भेटले, मीडियाच्या समोर भेटले, जे जे सरकारचे शिष्टमंडळातले विविध लोक भेटायला जातात. काल पहिल्यांदा असं घडलं लोणावळ्यात, शिष्टमंडळ काल जरांगेंना भेटायला गेलं ते एका बंगल्यात बंद दाराआड भेटलं, तिथे ना मीडियाला आत येऊ दिलं गेलं ना तिथे त्यांच्या सहकाऱ्यांना आत येऊ दिलं गेलं. सभा होती, सभेचं स्टेज होतं, तिथेही भेटू शकले असते नेहमीप्रमाणे, पण काल जरांगेंनी ते टाळलं.
असेल काही गर्दीमुळे शक्य झालं नसेल किंवा अजून काही कारण असू शकतील. सुतावरून स्वर्ग का गाठावा आपण, असू शकतात काही कारण.
जरांगे जरांगे सारख्या एवढ्या मोठ्या लोक काय त्यांचं पाठबळ असणारा, जनतेचं, नागरिकांचा, समाजाचं पाठबळ असणारा माणूस शिवसेनेत असावा असं वाटतं.
नाही, मला असं अजिबात वाटत नाही. मला असं वाटतं की काही माणसं ही जर सोशल लिडरशिप करत असतील तर ती सोशल लिडरशिप करणारी असावीत, कारण तिथे ती अजून चांगलं आणि खूप फ्रीलान्स काम करू शकतात. पॉलिटिकल लिडरशिप अजून वेगळी गोष्ट असते आणि तिथे बऱ्याचदा अडचणी निर्माण होतात. त्यामुळे सोशल लिडरशिप करणारी माणसं आपल्याकडे खूप कमी आहेत. त्यामुळे खूप चांगल्या अर्थाने, खूप सद्भावनेने मला असं वाटतं की नाही, असं काही मला वाटत नाही.
आणि आज ते नाही म्हणत असल्यामुळे त्यांना वाटलं की.